मृग नक्षत्रामध्ये पाऊस लवकर पडला आणि पेरणी लवकर केली. चिखली रान असल्यामुळे लवकर पेरणी केली. धान उगून आलं आणि अचानक पाऊस बंद झाला आणि कवळं धान सुकू लागलं. त्यावेळेस माझा बाप बांधावर बसून त्याचं गाऱ्हाणं नभाकडे मांडू लागला. ते अशा प्रकारे: किती उकाडा सुटला, तन पाणी पाणी झालं. किती उकाडा सुटला, तन पाणी पाणी झालं. वार फिरल फिरल, नभ दाटून हे आलं. किती उकाडा सुटला, तन पाणी पाणी झालं. वार फिरल फिरल, नभ दाटून हे आलं. करपल लाही लाही, करपल लाही लाही, स्वप्न आशा सर्व काही. करपल लाही लाही, स्वप्न आशा सर्व काही. रडे काळजाच रानही, रडे काळजाच रानही. नेत्री थेंब अडकल, नेत्री थेंब अडकल. किती उकाडा सुटला, तन पाणी पाणी झालं. झालं माथ्यावर फार, झालं माथ्यावर फार जड कर्जाचं डोंगर. झालं माथ्यावर फार जड कर्जाचं डोंगर. झालो लाचार मांजर, झालो लाचार मांजर. बुर आतून फाटल, बुर आतून फाटल. किती उकाडा सुटला, तन पाणी पाणी झालं, तन पाणी पाणी झालं. धरे ओंजळ आशेन माय कोरड्या मुखान, धरे ओंजळ आशेन माय कोरड्या मुखान. पाही शेवट श्वासान, पाही शेवट श्वासान. घोके आलं थेंब आलं, घोके आलं थेंब आलं. किती उकाडा सुटला, तन पाणी पाणी झालं. नक फिरवू तू पाठ, नक फिरवू तू पाठ, बघ कवळ्या पिकास. नक फिरवू तू पाठ, बघ कवळ्या पिकास.
नको टाकू तू कोड्यास, नको टाकू तू कोड्यास, फास जीवाला लागल, फास जीवाला लागल. किती उकाडा सुटला, तन पाणी पाणी झालं, वार फिरल फिरल, नभ दाटून हे आलं, नभ दाटून हे आलं.